So hi guys, welcome back to our YouTube channel. So आज आपण दापोलीतील एक नवीन गोष्ट एक्सप्लोअर करणार आहोत. अ, हे दापोलीतील एक अ, सुप्रसिद्ध असं मंदिर आहे आपल्या लाडक्या बाप्पाचं, जे अ, ज्याचं नाव आहे कड्यावरचा गणपती. सो आज संकष्टीच्या निमित्ताने आपण अ, तिथे जाणार आहोत आणि ते एक्सप्लोअर करणार आहोत. So stay tune.
So hello guys, तुम्ही बघू शकता हा आपला पुरा दापोली टू टू दाभोळ रोड आहे. इथे अ, आपलं कॉलेज पण लागतं आणि त्याच पद्धतीत हा जो तुम्ही रोड बघताय हा रोड पुरा अ, दापोली टू मुंबई ते, तसेच हा जो स्ट्रेट चाललाय हा दापोली टू केळशी सरळ जातो रोड. सो हा पुरा रोड चाललाय केळशीमध्ये आणि आपल्याला व्हिजिट करायचं आहे अंजारले या गावामध्ये. सो हा पुरा जो रोड आहे हा टोटल आपला डिस्टन्स पडतं एक एका तासाचं डिस्टन्स पडतं आणि असं मस्त निसर्गाच्या सानिध्यात, निसर्गाचा असा पुरा अ, सहवासात आपला हा प्रवास सुरू आहे. अ, तुम्ही बघू शकता इ- इकडे खूप सारे हॉटेल्स झालेत व्हेज नॉनव्हेजसाठी. सो तुम्ही जेव्हा याल तेव्हा या सगळ्या हॉटेल्सना तुम्ही व्हिजिट करू शकता. सो गाईज, छान वाटतं इकडे प्रवास करताना. एकदम हिरवीगार अ, झाडी आहेत आणि वाहनांची वर्दळ पण आपल्याला पाहायला मिळते, कारण संडे होता त्याच्यामुळे अ, पर्यटक खूप येतात. दापोली खूप फेमस टुरिस्ट प्लेस बनलेला आहे अ, सध्या, त्याच्यामुळे गर्दी असते दापोलीमध्ये आणि एक छान निसर्गरम्य वातावरणात अ, फिरायलाही छान वाटतं. हे बघू शकता तुम्ही आसूदचं एक अ, आसूद अ, बाग इथून असं स्टार्ट होते असं म्हणतात आणि अ, इथे मस्त असा व्ह्यू आहे बघायला मिळतो आपल्याला. डोंगर दऱ्यांच्या मधून आपण चाललोय आणि त्याच्यानंतरला पुढे आपल्याला सोबत गाड्या पण मिळतात. समुद्रकिनारा हा लाभलाय सुंदर असा आपल्या प्रवासात. सो छान वाटतं असा प्रवास करायला. Stay tune guys.
येस, सो गाईज, पाहू शकता तुम्ही, अंजारले या गावात पोचल्यानंतर आपल्याला इथे प्रवेशद्वार बघायला मिळतो आणि या प्रवेशद्वारापासूनच का फक्त दोन मिनिटाच्या अंतरावरच बाप्पाचं स्थान आहे. आणि आपण जवळपास चाळीस मिनिटाचं अंतर पार करून फायनली आपण बाप्पाचं बाप्पाला बघण्यासाठी त्याच्या मंदिरात पोचतोय. तुम्ही पाहू शकता असं सुंदर आणि मन प्रसन्न करणारा असा हा पुरा इथला व्ह्यू आहे. छान असं मंदिर, स्पेशियस पार्किंगसाठी जागा आहे, खूप स्पेस आहे. मला थोडीशी तहान लागली होती म्हणून मी पाणी पिऊन घेतलं आणि मंदिराच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. इथे छानपैकी असं आपल्याला बाहेरचा जो द्वार आहे ते असं मस्त नक्षीकाम केलं आहे त्यांनी. आणि इथे थोड्याशा मी पोजी मारल्या आणि पुढे आतमध्ये गेलो आम्ही. इथे पहिले मी पाय धुतले. इथे नळाची सिस नळ सिस्टीम आहे वॉश करण्यासाठी, आपले हातपाय धुण्यासाठी. सो मी ते केलं आणि मस्त अशा ह्याच्यात निघाले. आणि ब पाहू शकता तुम्ही, वातावरण पाहू शकता आणि त्यांनी अरेंजमेंट पण छान केली आहे. इकडे वेस्टर्न कपड्यांसाठी अलाउड नाही आहे. सो आपण बघा किती छान असं मंदिर आहे, शांत वाटत होतं खूप. रेड कार्पेट टाकला होता त्यांनी छानपैकी. आणि आतमध्ये व्हिडिओसाठी अलाउड नाही आहे. सो सुयोगनी थोडेसे पॉईंट्स बाहेरूनच कॅप्चर केलेत. तुम्ही बघू शकता मी आतमध्ये दर्शन घेते. देवाकडे प्रार्थना केली की आपले सबस्क्रायबर असेच वाढू देत.
आणि या संकष्टीच्या निमित्ताने खूप सारे भक्तगण बाप्पाच्या दर्शनासाठी आले होते. मंदिरात बसून एकदमच शांत आणि मनाला प्रसन्न करणारं असं वातावरण होतं, त्याच्यामुळे खूप छान वाटत होतं. मी इथे थोडंसं नामजप करत बसले होते देवाचं आणि मूर्तीकडे बघून इतकं प्रसन्न वाटत होतं की दिवस असा मस्त जात होता माझा. इथून बघू शकता बाप्पाच्या मंदिराच्या साईडलाच शिवमंदिर पण आहे, तर तिथे पण जाऊन शंकरांचं दर्शन घेतलं. हा एरिया पाहू शकता तुम्ही, इतका सुंदर आणि सुरेख बनवला ना. खूप सारे खूप सारे भक्तगण पण आले होते आज संकष्टी निमित्त मंदिरात. बाप्पाचं दर्शन घेऊन झाल्यानंतर इथे मी महादेवांचं दर्शन घेण्यासाठी आली. त्यांचं दर्शन घेऊन झाल्यानंतर मस्तपैकी मन प्रसन्न करून आणि आपल्या मंदिराची मस्त तुम्ही बघू शकता इथे पण बाप्पा आहेत आणि हे सगळं असं मनाला प्रसन्न करून निघाले. इथे बघू शकता तुम्ही की मंदिराच्या साईडला त्यांनी स्टेसाठी सुद्धा आपल्याला ऑप्शन क्रिएट करून दिलेले आहेत. छानपैकी भक्तनिवास त्यांनी इथे बांधलेले आहेत. सो तुमचा प्लॅन असेल तर तुम्ही अशा मस्त भक्तनिवास निवासी तुम्ही स्टे करू शकता. छान आहे, स्वच्छ आहेत, पाहू शकता तुम्ही. मंदिराचा आवारही खूप असा त्यांनी स्वच्छ ठेवला आहे, गार्डनिंग केली आहे साईडनी आणि असं हिरव्यागार गार्डनमध्ये खूप छान वाटतं. पाहू शकता तुम्ही किती छान वाटतंय ते. थोडेसे फोटोज वगैरे काढायला पण मस्त एरिया आहे हा. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता की त्यांनी छान असे शेड वगैरे बांधून सगळा एरिया असा छानपैकी कव्हर केला आहे. इथे रेड कार्पेट टाकले, हे बघू शकता तुम्ही की छान असं मंदिराला कलर कामही केलंय आणि मस्त वातावरण होतं. आणि अशा मस्त वातावरणात बाप्पांचं दर्शन आणि त्यात संकष्टी, अजून काय हवं. हे सगळं पाहिल्यानंतर खाली आहे तलाव, तर आम्ही तलावाच्या दिशेने गेलो आणि तलावमध्ये पाणीही बऱ्यापैकी होतं आणि तलावात तुम्ही पाहू शकता छोटी छोटी कासवांची पिल्लही आहेत, थोडे मोठे कासवही आहेत. ते पाहून खरंच खूप छान वाटलं, खूप छान आहेत.
खूप सारे जण इथे येऊन यांना बघत असतात, ते पाहून पण छान वाटतं. इथे बघू शकता छान असं त्यांनी कलर काम करून त्यावर सुरेख अशी नक्षीकाम केलंय आणि हे हल्ली खूप रेअरच पाहायला मिळतं. आणि इकडचा सगळा परिसर पाहिल्यानंतर, मन प्रसन्न केल्यानंतर आपण निघालोय बाप्पाचं पहिलं पाऊल पाहण्यासाठी, जे शिवमंदिराच्या मागच्या बाजूला आहे आणि ते पाहण्यासाठी आपण निघालोय. हे पाहू शकता तुम्ही, मस्त अशी त्यांनी शेड पण केली आहे आणि रस्ता पण आहे पुढे. साईडला असं साईडला असे दुकानं पण आहेत जिथे आपण आवळा सरबत, लिंबू सरबत वगैरे सगळे सरबत पण पिऊ शकतो आपण. आणि बघू शकता मी अशी पोजी मारून मारून चालतीये. परिसर हा इथला असा मनमोहन टाकतो ना की खूप सुरेख आहे असा परिसर. आणि पाहू शकता मी अशी निघाली आहे त्या दिशेने. इथे त्यांनी छानपैकी शेड पण मारली आहे, कसं ऊन वगैरे लागायला नको त्या त्यामुळे. आणि मंदिरापासून एक मिनिटावरच आहे ते पाऊल. आणि बघा ना, पूर्ण असं निसर्गच आहे, हिरवीगार झाडं. आणि आपण निघालोय तिकडे मंदिराच्या. हा तुम्ही परिसर पाहू शकता, इतका सुंदर आहे हा परिसर. इथे आपल्याला हा जो ब्रिज लागतो, याच ब्रिजवरून आपण या इकडे आलेलो आहोत आणि आपल्याला पलीकडे जाण्यासाठी सुद्धा त्याच ब्रिजवरून जायचं आहे. जसं अप्रतिम हा पुरा माहोल आहे. आणि मी निघाली आहे पाऊल बघण्यासाठी. आणि पाहू शकता तुम्ही इथे इतका मस्त असा निसर्ग आपल्याला लाभलेला आणि त्याच्यात समोर समुद्र. आहा, काय वाटतंय बघा, व्ह्यू बघा. आणि तिथे थोडासा सनसेट होण्याच्या आम्ही आसपासच पोहोचलो होतो, त्याच्यामुळे व्ह्यू खूपच छान आलाय हा. आणि हे बघा, इथे जे छोटंसं जे मंदिर बांधलेलं आहे, हे मंदिर मंदिराच्या इथेच ते पाऊल आहे. सो आपण तेही बघतोय आता. आणि आजूबाजूचे जे दृश्य आहे ना, हिरवीगार सुपारीची आणि नारळाची झाडं आणि त्यात समुद्र, म्हणजे अप्रतिमच. हे पाहू शकता तुम्ही गणपतीचं पहिलं पाऊल. आणि इथे त्यांनी छान असं मंदिर पण बांधलंय. हे बघा, हे बाप आपल्या बाप्पाचं पहिलं पाऊल आहे. छान आणि सुंदर. इथे रोज पूजाही केली जाते.
तुम्ही बघू शकता की सिया गुडगर्ल सारखी बाप्पाच्या पावलाचं दर्शन घेत आहे. आणि दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही परत परतीच्या मार्गाला निघणार आहोत, कारण बाप्पाचं दर्शन झालं आपलं, पावलाचं पण दर्शन झालं आणि मस्तपैकी आपण आता परत चालत चालत वरती जाणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकता की सिया दमली आता, तर ती लिंबू सरबत पिण्यासाठी आतमध्ये गेलेली आहे. बघा कसे लिंबू सरबत पितीये. आणि आता आपण मंदिराच्या समोरच्या साईडला आलो आहोत आणि इथे मंदिराच्या समोर एक काकी आहेत दुकानवाला, त्यांच्या इथे उकडीचे मोदक खूप छान मिळतात, एकदम टेस्टी असतात. आणि ते सियाला सरप्राईज होतं की मी मोदक सांगितलेले, ऑर्डर केलेले आणि तिला माहीत नव्हतं. तिला मी सांगितलं की जाऊया चल वडा खाऊयात. आणि मस्त तिथूनच सनसेटचा आनंद घेत मोदक ऑर्डर केले होते, ते येईपर्यंत सनसेटचा आनंद घेत होतो आम्ही. आणि तेवढ्यात आमची ऑर्डर आली आणि हे सरप्राईज होतं जे की सियाला द्यायचं होतं. आणि ते सरप्राईज बघून ती एकदम मस्त खुश झालेली आहे आणि ती आनंदात एकदम तो मोदक खात आहे.
तर आपला व्लॉग आता आपण इथेच एंड करणार आहोत. आमचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.